रात्री घरातून
जय शिवराय. तुम्ही सकाळी ह्या ताईचा व्हिडिओ पाहिला असेल, मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवलेला का व्हिडिओ शेअर करा आणि ताईला ताईचं घर भेटलं पाहिजे. तर आण्याच्या घाटात ताई रात्रीची फिरत होती आणि आळेफाटा पोलिसांनी आपल्या इथं कमीत कमी साडेतीन चार वाजता आपल्या आश्रमात आणून त्यांना काल म्हणजे काल तारीख किती होती?
कालची तारीख नऊ तारीख
नऊ तारीख. नऊ तारीख नऊ अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या या आश्रमात सोडलं होतं त्यांनी.
पंचवीस
तर खरंच तुम्ही व्हिडिओ शेअर केला आणि आज त्यांच्या घरापर्यंत आज ही ताई पोहोचली.
आम्ही आज दहा तारीख तिला घ्यायला आलो. आमची पुतणी विद्या ही काल रात्री घरातून निघून गेली होती. त्यानंतर पोलिसांनी तिला सापडवलं आणि आश्रममध्ये आणून ठेवल्यामुळं आम्हाला तो व्हिडिओ बघितल्यावर आमची मुलगी मिळाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आमच्या सु- आमच्यापर्यंत सुखरूप पोहोचवली याबद्दल आम्ही सगळं तुमच्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
सुखरूप.
नाही नाही, आमचे नका करू, सगळ्यात पहिल्यांदा पोलिसांचे करा, कारण का ते एवढ्या रात्री या ठिकाणी घेऊन आले.
पोलिसांनी योग्य जागेवर
आणि त्यांचं एक म्हणणं होतं का आता अं, आपल्या ह्या शिवजन्मभूमी किंवा जुन्नर तालुक्यात आता बिबट्याचा वावर जास्त वाढलेला आहे.
हां,
आज ती महिला एकटी फिरत होती आणि तिला जास्त काही कळत नाही, थोडीशी मतिमंद मनोरुग्ण आहे आणि अशा टायमात
कळत नाही, मनोरुग्ण असल्यामुळे कळत
थांब ना, तुला करते फोन.
यांची सुद्धा सुरक्षा आज आपल्या सगळ्या भावांच्या वतीने त्यांची झाली पाहिजे. तर पोलिसांचं सगळ्यात पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो का त्यांनी रात्री जरी आपल्याकडे सोडलं आणि म्हणजे हा बघा शेवटी तुमच्याही घरी आलं तर कुणी कोणाला असं डायरेक्ट घरी घेत नाही, पण तरीही मी म्हणलं का एक बहीण आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही इथं पाहताय महादेवांची इथं मूर्ती, तर त्यांच्या यांनी आपण अशा लोकांना सहकार्य केलं पाहिजे का जे खरंच अडचणीमध्ये.
नाही, बरोबर.
तर तुम्हाला सुखरूप भेटली म्हणजे
हो.
सुखरूप भेटली.
पोच केलं.
तुम्ही कोणी आहे?
मावशी.
मावशी मावशी
मावशी. तुम्ही
हे चुलते
ही चुलता
हे चुलते, हे वडील आहेत.
हे वडील आहे आणि हे मामा आहे.
तुम्ही वडील. आई आई
आई घरी,
आईला नाही आणलं.
नाही
आई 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 आणलं नाही,
आणलं ना, आणलं.
आहे?
बरोबर घरी
बर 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 आहे ना, व्यवस्थित आहेत ना?
हा.
व्यवस्थित भेटले.
तर असंच
पोलिसांनी योग्य जागी त्याला पोच केलं आणि ते यांच्यामुळे आमहाला आमची मुलगी परत भेटली, याचा आनंद होतो.
नाही नाही हेच हेच छत्रपती शिवरायांचं काम आहे आणि त्यांनी जे म्हणजे लोकांना शिकवलं त्यांच्याच पायाची धूळ लावून आज आम्ही कुठेतरी छोटंसं काम करतोय.
हम्म.
तरी ताई तुम्हाला व्यवस्थित भेटली ह्याच्यातच आम्हाला अभिमान आहे. परत एकदम पोलिसांचा
आपल्या कार्यात असं यश भेटत जावं आणि आपलं कार्य खरंच चांगलं आहे.
नाही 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 ते हे सामान्य माणसाची आज तारीख आहे म्हणजे दहा तारीख आहे, दहा अकरा दोन हजार पंचवीस.
पंचवीस
तर खरंच ज्या लोकांना मदतीची गरज असते त्या लोकांपर्यंत मदत भेटणं.
दहा
आज त्यांना काय माहित होतं त्यांची मुलगी पुढे गेली आणि पोलिसांनी मला एकच सांगितलं का त्या रोडला कंटिन्यू गाड्या चालू असतात,
हम्म.
कंटिन्यू
कुणी गाडीत म्हणजे या बघा शेवटी काय होतं, शेवटी महिला आहे, कोणत्या गाडीत घेतलं, कुठं काय झालं, कुठं काय अपघात घडला सांगता येत नाही ना.
हा म्हणजे सांगू शकत नाही.
आज शेवटी तरुण मुलगी.
हम्म.
तर हेच छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने अशा महिलांना न्याय भेटावा, त्यांना चांगलं आयुष्य भेटावं, हेच आजच्या दिवशी मी महादेवांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. आणि तुम्ही जो व्हिडिओ शेअर केला किंवा खरंच त्या लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, त्याचाही मी मनापासून धन्यवाद देतो. कारण काय बघा, शेवटी इंस्टाग्रामला, युट्यूबला किंवा फेसबुकला हजारो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असतात नाच गाण्याचे, पण अशा ठिकाणी तुम्ही जर असे व्हिडिओ जर शेअर केले तर कदाचित एखाद्या माणसाला आपली बहीण, आपली मुलगी, आपले नातेवाईक भेटू शकतात, याचा पण विचार करा. तर व्हिडिओ अजूनही शेअर करा, कदाचित अ, अजून अशा हजारो लोकांना मदत होईल. परत एकदा पोलिसांचा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.